नमस्कार मी अक्षरा लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे मंत्री धनंजय मुंडे यांच्या समर्थनार्थ आता ओबीसी नेते देखील रस्त्यावर उतरताना दिसून येत आहेत संतोष देशमुख यांची झालेली हत्या ही अतिशय दुर्दैवी आहे या हत्येचा आम्ही जाहीर निषेध करतो या प्रकरणातील आरोपीला कठोर शासन करावे त्याला फाशीही द्यावी मात्र संतोष देशमुख यांच्या आडून जे काही चाललं आहे हे हत्या प्रकरण बाजूला ठेवून राजकीय पोळी भाजण्याचे काम सुरू आहे यामध्ये ओबीसीच्या नेत्याला टार्गेट केलं जात आहे धनंजय मुंडे पंकजा मुंडे यांचे जाणीवपूर्वक राजीनामे मागितले जात आहेत म्हणून मी त्यांच्या पाठीशी पालक म्हणून खंबीरपणे उभा राहत आहे यामध्ये जाणीवपूर्वक एका जातीला ओबीसी समाजाला बदनाम करणं चुकीचे असल्याचे ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे म्हणाले आहेत यांची हत्या जी झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे या हत्येचा मी जय निषेध करतो त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना पकडून कठोर शासन करावं नाही तर ते त्यांना फाशी द्यावी त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं राहणार नाही परंतु संतोष देशमुखच्या आडून हे जे चाललेलं आहे जे राजकीय नेते बोलत आहेत हे संतोष देशमुखची हत्याचं प्रकरण ते वेगळं बाजूला ठेवून ते त्यांची स्वतःची राजकीय पोळी भाजत आहेत आणि ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करत आहेत मग धनंजय मुंडे असतील या पंकजादा मुंडे असतील यांना राजीनामे द्या जाणीवपूर्वक परंतु असं जाणीवपूर्वकच ओबीसी नेत्याला जर टार्गेट करीत असतील एक पालक म्हणून मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे आणि जर तुम्ही अशाच प्रकारचं कृत्य करणार असाल की हत्या एकीकडे गेलं आणि ह्याच्यामध्ये जातीवादीचं स्वरूप आणून एखाद्या नेत्यांना एखाद्या समाजाला एखाद्या ओबीसी समाजाला बदनाम करण्याचा जे षडयंत्र आपण करीत आहात याचा मी जाहीर निषेध करतो आणि मी लवकरच मुख्यमंत्र्यांना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आमचे शिष्टमंडळ ओबीसीचं आणि जर अशा प्रकारचं हे थांबलं नाही तर त्या ठिकाणी फार मोठं पूर्ण महाराष्ट्रभर मी आंदोलन ओबीसीचं आंदोलन उभं करणार ओबीसीच्या नेत्यावर होत असलेल्या या जाणीवपूर्वक गोष्टीसाठी मी आंदोलन उभं करेन